मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं? जयदीप आणि गौरीच्या पुनर्जन्माची कथा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. अधिराजने राजावाडीच्या जत्रेतून राजमासाठी देवी आईचा एक धागा आणलेला असतो, परंतु तो धागा राजमाच्या हातामध्ये नक्की कोणी बांधायचा यावरून नित्या आणि राजमध्ये खूप भांडण चालू असतं. ते पाहून राजमा दोघांनाही थांबवते आणि म्हणते, दोघे भांडू नका बरं, तुम्ही दोघांनीही मिळून माझ्या हातामध्ये तो धागा बांधा. तर अधिराज म्हणतो, अजिबात नाही जमणार. तर नित्या म्हणते, बघ ती तुझ्यापेक्षा हुशार आहे. अधिराज म्हणतो, असणारच, कारण ती कोल्हापूरची आहे ना. तेव्हा विमल म्हणते, अरे तिची इच्छा आहे ना, मग राज, नित्या मॅडम तुम्ही दोघांनीही तिच्या हातामध्ये तो धागा बांधा. तेव्हा आता दोघेही तयार होतात. राजमा खुश होत आपला हात पुढे करते. तेव्हा अधिराज आणि नित्या दोघेही मिळून प्रेमानेच राजमाच्या हातामध्ये तो धागा बांधू लागतात. ते पाहून राजमाच्या डोळ्यांमध्ये आनंदाश्रू आलेले असतात. त्यानंतर नित्या विचारत असते, राजमा तू रोज न चुकता त्या टेकडीवर जातेस का, कशासाठी? तेव्हा ते ऐकून राजमा रडतच तेथून निघून जाते. नित्या म्हणते, सॉरी, मला नव्हतं माहीत तिला इतकं वाईट वाटेल म्हणून. त्यावर अण्णा म्हणतात, असू द्या हो मॅडम, तुम्ही काय जाणून बुजून विचारलं नाही, मी आहे ना, तुम्ही अजिबात काळजी करू नका. असं म्हणत अण्णा आणि विमल लगेच आतमध्ये जातात. अधिराज नित्याला म्हणतो, तुला तर एकाचं सुद्धा मन राखता येत नाही, काय गरज होती तिला हे सगळं विचारण्याची? नित्या म्हणते, अरे मला खरंच माहिती नव्हतं तिला इतकं वाईट वाटेल म्हणून. आपल्या दोघांनाही राजमाची इतकी काळजी का वाटत आहे याचा विचार आता नित्या करत असते. त्यानंतर दुसरीकडे रावसाहेब घरी येतो. तर वसुंधरा देवी विचारतात की तो म्हातारा कुठे आहे? रावसाहेब सांगतो, तो मागून येतच आहे, तुम्ही कशाला टेन्शन घेता? वसुंधरा देवी विचारते, पण कोर्टामध्ये काय झालं? त्यावर रावसाहेब सांगतो, आणखी काय होणार, कोर्टामध्ये पोलिसांनी पुरावे सिद्ध केले नाही, आता पुरावे नाही म्हटल्यावर म्हातारा निर्दोष मुक्त सुटला. तेव्हा वसुंधरा देवी म्हणते, अहो निर्दोष मुक्त सुटला मग तुम्ही त्याला सोबत का नाही घेऊन आलात? तर रावसाहेब म्हणतो, त्या कोर्टाच्या काही कायदेशीर गोष्टी बाकी होत्या ना, त्या पूर्ण केल्यानंतर पिंट्या त्या म्हातारीला इकडेच घेऊन येणार. तेव्हा वसुंधरा देवी म्हणते, अरे वा, एकदा का तो म्हातारा इथे आला मग नित्या आणि अधिराज यांचं काय सिक्रेट आहे ते आपल्याला कळलं की आपला प्लॅन सक्सेस. तेव्हा रावसाहेब विचारतो, आपण एवढं सगळं करूनही त्या म्हाताऱ्याने काही नाटकं केली तर? वसुंधरा देवी चिडूनच म्हणते, मरणाच्या दारात उभं करेन त्याला, तो काय त्याचा बापसुद्धा घडाघडा बोलेन. अहो ताटाखालचं मांजर आहे ते, तुम्ही अजिबात काळजीच करू नका. त्याच वेळेला आता पिंट्या पळतच तिथे येतो. वसुंधरा देवी विचारते, काय रे, काय कुत्रं वगैरे मागं लागलं का? तेव्हा पिंट्या म्हणतो, नाही, तो म्हातारा पळून गेला. ते ऐकून आता दोघांच्याही पायाखालची जमीनच हादरते.
तर रावसाहेब घाबरतच विचारतो, कसं काय पळून गेला? पिंट्या सांगतो, घशाला कोरड पडली म्हणाला म्हणून चहा पिण्यासाठी थांबला आणि तिथूनच तो पळून गेला. तर वसुंधरा देवी रागानेच पिंट्याची कॉलर पकडत विचारते, तो तिकडे पळून गेला तर तू इथे काय करत आहेस? त्याचा पाठलाग करायचा होता ना? तर पिंट्या म्हणतो, मी तुम्हाला सांगायला आलो. तर वसुंधरा देवी अजूनच भडकते. रावसाहेब तिला शांत करतो. वसुंधरा देवी म्हणते, रावसाहेब मला आत्ताच्या आत्ता तो म्हातारा हवा आहे. तो आम्हाला अधिराज आणि नित्याचं सिक्रेट सांगणार. त्याशिवाय आपला प्लॅन सक्सेसफुल होणार नाही. त्या म्हाताऱ्याची मला खूप गरज आहे. तुम्ही आत्ताच्या आत्ता त्याला शोधून आणा. तेव्हा होकार देत रावसाहेब आणि पिंट्या लगेच शेखरदाजींच्या मागावर जातात. त्यानंतर इकडे शेखरदाजी घाबरतच जंगलातून पळत असतात. त्याच वेळेला अधिराज हा सावरीला सोडवण्यासाठी कॉलेजमध्ये चाललेला असतो. तर शेखरदाजी अधिराजला पाहतात आणि जयदीपराव थांबा, जयदीपराव थांबा असं मोठमोठ्याने ओरडतच ते त्याच्या गाडीमागे रस्त्यावरून पळत असतात. परंतु अधिराजच्या कानावर मात्र शेखरदाजींचा आवाज पडत नसतो. पुढे आल्यानंतर सावरी म्हणते, दाद्या पाणीपुरी तू गाडी थांबव. म्हणून पाणीपुरी खाण्यासाठी अधिराज हा गाडी थांबवतो. तर शेखरदाजी अधिराजला थांबलेलं पाहतात आणि ज्योतिबा पावलास रे, जयदीपराव थांबा मी येतोय असं म्हणत शेखरदाजी जयदीपच्या जवळ जाणार. परंतु त्याच वेळेला रावसाहेब आणि पिंट्या समोरून येत असतात. तर शेखरदाजी खूपच घाबरतात आणि लगेच एका कडेला लपून बसतात. आता काय करावं याचा शेखरदाजी विचार करू लागतात. तर इकडे रावसाहेब आणि पिंट्याला पाहून अधिराज म्हणतो, ए राहू केतू कुठे निघालात? आज कुणाची कुंडली बिघडवण्यासाठी निघालात? तर रावसाहेब म्हणत असतो, शेवटाला आम्ही तुझीच कुंडली बिघडवणार आहोत आणि त्याची सुरुवातसुद्धा झाली आहे. तर पिंट्या म्हणतो, आम्ही तर फटाकड्यांच्या माळासुद्धा आणून ठेवल्या आहेत. तर रावसाहेब म्हणतो, अधिराज जोपर्यंत तुझा शेवट करत नाही ना तोपर्यंत आमची दिवाळी साजरी होत नसते बघ. त्यावर अधिराज हसतच म्हणतो, चांगलं आहे, जपून ठेवा ती फटाके, म्हणजे तुमच्या नातवंडासाठी कामी येतील. म्हणून आता अधिराज त्या दोघांनाही लगेच तेथून काढून देतो. ते पाहून शेखरदाजींच्या जीवात जीव आलेला असतो. त्याच वेळेला आता माई तिथे येतात आणि शेखरदाजींच्या खांद्यावर हात ठेवत विचारतात, पाहुणं अहो आमगावला जाण्याचा रस्ता कुठे आहे? तर माईंचा आवाज कानावर पडताच शेखरदाजी खूपच खुश होतात. तर अधिराजला सुद्धा वेगळंच काहीतरी फील होत असतं. शेखरदाजी मागे वळून पाहणार, परंतु त्याच वेळेला एका गाडीच्या आरशामध्ये शेखरदाजींना रावसाहेब आणि पिंट्या त्यांचा पाठलाग करत येत असताना दिसतात. त्यामुळे शेखरदाजी घाबरतात आणि तोंड लपवण्याचा प्रयत्न करत असतात. माई पुन्हा विचारत असतात, पाहुणं सांगा ना, आमगावला जाण्याचा रस्ता कुठं आहे? तेव्हा आता शेखरदाजी इशारा करत माईंना आमगावचा रस्ता दाखवतात. तर माई लगेच शेखरदाजींना आशीर्वाद देत म्हणतात की अंबाबाई तुमचं भलं करो. ते ऐकून शेखरदाजी अजूनच खुश होतात. तर माई तेथून जाण्यासाठी निघतात.
तेव्हा शेखरदाजी एकटक माईंकडे पाहू लागतात, परंतु माई पाठमोऱ्या उभ्या असतात. माई पुढे गेल्यानंतर शेखरदाजी विचार करतात, कोण होत्या त्या बाई? त्यांचा आवाज, त्यांचा स्पर्श सगळं काही मला ओळखीचं का वाटत होतं? आता हे सगळं काय होतंय मला, याचा विचार शेखरदाजी करत असतात. परंतु सध्याला जयदीपराव महत्त्वाचे असं म्हणत शेखरदाजी आता जयदीपला आवाज देऊ लागतात, परंतु अधिराज लगेच तेथून निघून गेलेला असतो. त्यामुळे शेखरदाजी अजूनच वैतागतात. तर इकडे माई चालून चालून खूप थकलेले असतात, त्यांच्या अंगामध्ये त्राण उरलेले नसतात. त्याच वेळेला माईंचं लक्ष ग्रामपंचायत आमगाव आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे या बोर्डाकडे जातं. ते पाहून माईंचा आनंद तर गगनात मावेनासा होत असतो आणि अंबाबाईचे आभार मानत म्हणतात की आई, शेवटी तू मला आमगावमध्ये पोचवलंस. तर दुसरीकडे नित्या काम करत असतानाच ईशान तिथे येतो आणि चिडूनच म्हणतो, हे सगळं काय चाललंय तुझं? आपण कशासाठी इथे आलो होतो? तुझा फोकस ना दुसरीकडेच वळत आहे. नित्या म्हणते, असं तुला वाटतंय, शिवाय आता माझा फोकस अजूनच क्लिअर झाला आहे. इनफॅक्ट काल जे काही झालं ना त्याबद्दल मी तुला thanks म्हणते. ईशान विचारतो, मला कशाला thanks म्हणतेस? तर नित्या म्हणते, काल तू जो काही ड्रामा केलास ना त्यामुळे मी इथे थांबले आणि इथे थांबल्यामुळे मला माझ्या टार्गेटच्या दहा पट पुढे जाता आलं. तर ईशान चिडूनच विचारतो, म्हणजे तो अधिराज तुझा टार्गेट आहे का? तो आपला शत्रू आहे, शत्रू. मला एक कळत नाही की त्याच्याशी फ्रेंडशिप करण्यासाठी तू जीवाचा एवढा आटापिटा का करतीयस? आपण काय या लोकांची मने जिंकण्यासाठी इथे आलोय का? म्हणूनच मी तुला म्हणतोय की तुझा फोकस पूर्णपणे शिफ्ट झालाय. तर नित्या ईशानवर चिडूनच म्हणते, तुला ना ब्रेकची गरज आहे. एक काम कर, बॅग पॅक कर आणि मुंबईला निघून जा. इथलं सगळं ना मी बघते. म्हणून नित्या लगेच तेथून निघून जाते. तेव्हा ईशान नाटक करत म्हणतो, नित्या I am sorry, तुला माहिती आहे ना माझं तुझ्यावर किती प्रेम आहे ते, आणि तू अशा प्रॉब्लेममध्ये अडकलेली मला नाही आवडत. नित्या विचारते, कसला प्रॉब्लेम? तर ईशान म्हणतो, जो तुझ्या समोर आहे तो. कारण तू ज्या मार्गाने चालली आहेस ना त्या मार्गात पुढे जाऊन तू खूप अडकणार आहेस. त्यामुळे मी आता तुला थांबवण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु मी तुझ्याशी असं वागायला नको होतं, मला माफ कर. म्हणून आता ईशान हा रडण्याचं नाटक करू लागतो. तेव्हा माझ्यावर विश्वास ठेव असं म्हणत ईशानला बाजूला करतच नित्या तेथून निघून जाते. त्याच वेळेला नित्याच्या मॉमचा ईशानला फोन येतो. ईशान म्हणतो, आत्ताच्या आत्ता तुम्ही इकडे निघून या आणि समजवा तुमच्या मुलीला. तर नित्याची मॉम म्हणते, ईशान कूल डाऊन, तू नित्याला तिच्या पद्धतीने काम करू देत.
त्यानंतर ईशान फोन स्पीकरवर ठेवतो आणि नित्याकडे देत म्हणतो, तुझी मॉम आहे, तू त्यांच्याशी बोल. तेव्हा आता नित्याची मॉम म्हणते, अगं ती शालिनी माझ्या डोक्यावर बसायला लागली, मी तिला काय उत्तर देऊ? नित्या म्हणते, मम्मा तू शांत हो, मी तुला एक डेडलाईन दिली की नाही, त्या डेडलाईनच्या अगोदर मी माझं काम पूर्ण करणार म्हणजे करणारच. त्यानंतर इकडे वसुंधरा देवी रावसाहेबांना फोन करून विचारते, त्या म्हाताऱ्याचा काही शोध लागला का? तर रावसाहेब म्हणतो, नाही ना, तो कुठेच सापडत नाहीये, आता कुठे शोधू, कसं शोधू, मला तर काहीच कळेना झालं. तेव्हा आता शेखरदाजी तिथेच एका झाडामागे लपलेले असतात. सर्व काही ऐकून ते खूपच घाबरतात. तर रावसाहेब म्हणत असतो की तुम्ही नका काळजी करू, मी त्या म्हाताऱ्याला शोधून काढतो. तर वसुंधरा देवी म्हणतात, राजबिंडा राजपुत्र, तुम्ही नका आता कामाला लागू, एक काम करा, पोलीस स्टेशनमध्ये जा, त्या म्हाताऱ्याचा फोटो तिथे असेल, सगळीकडे तो व्हायरल करा, म्हणजे तो लवकर सापडेल. तर शेखरदाजी विचार करतात, ट्वेंटी फोर बाय सेवन लईच डेंजरस बाई आहे ही, कुठे तोंड लपवायला तिने मला जागासुद्धा ठेवली नाही. त्याच वेळेला समोरून आता राजमा येत असते. तिला पाहून रावसाहेब पिंट्याला विचारतो, ही रेस्ट हाऊसवरील त्या अण्णाला गावलेली पोरगी आहे ना? तर पिंट्या म्हणतो हो. तर रावसाहेब लगेच राजमाचा रस्ता अडवत विचारतो, तू रेस्ट हाऊसवरील अण्णांची मुलगी आहे ना? तर राजमा म्हणते हो. तर रावसाहेब म्हणत असतो, इतक्या वेळा मी रेस्ट हाऊसवर आलो, तू दिसली नाहीस, इतकी मोठी झालीस तू, मी जर तुला प्रपोज केलं तर तू मला हो कसं म्हणशील? तर आता राजमा ही खूप घाबरलेली असते. रावसाहेब तिचा रस्ता अडवतो. तर मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की रावसाहेब राजमाला त्रास देत तिची ओढणी काढून बाजूला फेकून देतो. त्याच वेळेला अधिराज नित्या तिथे येतात. तर समोरील तो प्रकार पाहून अधिराज खूपच भडकतो आणि तू माझ्या लेकीवर हात टाकलास असं म्हणत तो रावसाहेबांची चांगली धुलाई करतो आणि त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न करत असतो. तर वसुंधरा देवी पळतच तिथे येते आणि अधिराज थांब असं ओरडते, परंतु अधिराज म्हणतो नाही, आया बहिणींवर हात टाकणाऱ्याचा मी जीव घेईन आणि मध्ये पडणाऱ्याचा सुद्धा. तेव्हा आता राजमा अधिराजकडे पाहतच राहते, कारण राजने तिची इज्जत वाचवलेली असते. मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.